नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी जयश्री. आज तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगेल की आपल्याला राज्यघटनेची गरज का आहे, संविधानाची गरज का आहे. तर आपल्याला संविधानाची गरज आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. वैयक्तिक हक्काचे संरक्षण करण्यासाठी, कायद्याचे राज्य टिकवून ठेवण्यासाठी आणि स्थिरता प्रदान करण्यासाठी, नागरिकांच्या सहवासात प्रोत्साहन देण्यासाठी, आपल्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी, अस्पृश्य, दलित, महिला यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आपल्याला सगळ्यांना संविधानाची गरज आहे. संविधान हे मूलभूत स्वातंत्र्याची हमी देते, सरकारच्या संरचनेची रूपरेषा देते आणि जबाबदारी सुनिश्चित करते. म्हणून आपल्याला संविधानाची आवश्यकता भासते.